नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जोरदार चर्चा सुरू असलेल्या एका शक्यतेबद्दल बोलणार आहोत.
हो, म्हणजे Rajthakre आणि uddhav thakre यांचं हिंदी सक्तीविरोधात एकत्र येणं.
अगदी. निमित्त जरी भाषेचं असलं तरी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर हे दोन भाऊ एकत्र आले तर अ, त्याचे परिणाम खूप मोठे असू शकतात असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय.
बरोबर. आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या आधारे आपण हेच बघणार आहोत की याचे वेगवेगळ्या पक्षांवर काय परिणाम होऊ शकतात.
हो, तर ह्या संभाव्य युतीची कारणं काय असू शकतात यावर एक नजर टाकूया.
नक्कीच. म्हणजे हा फक्त भाषेचा मुद्दा आहे की यामागे काहीतरी मोठं राजकीय गणित आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
कारण दोन्ही नेते marathi asmita आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर अ, काय म्हणतात त्याला, खूप ठाम आहेत.
अगदी. आणि हिंदी सक्तीविरोधात त्यांची भूमिका तर समानच आहे.
त्यामुळे त्यांच्या संभाव्य एकत्र येण्यानं अनेकांना वाटते की हे राजकीय पुनर्मिलन असू शकतं. पण विश्लेषणात याला फक्त भाषिक प्रतिक्रिया म्हटलंय की मोठ्या आघाडीची सुरुवात.
माहिती तर हेच दर्शवते की वरकरणी जरी हा भाषिक मुद्दा वाटत असला तरी त्याची राजकीय किनार खूप मोठी असू शकते.
आणि पहिला परिणाम कोणावर? शिंदे गटावर.
बरोबर. म्हणजे माहिती असं सांगते की याचा थेट परिणाम eknathshinde गटावर होऊ शकतो.
कसा?
असं आहे की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदे गटाचा जो खरी shivsena म्हणून दावा आहे, म्हणजे मराठी माणसाच्या हिताचं राजकारण करणारा मूळ पक्ष, तो दावा काहीसा कमजोर होऊ शकतो.
हो. हं.
त्यांच्यासाठी मराठी मतांवरची पकड टिकवणं अधिक चॅलेंजिंग बनेल.
अच्छा, म्हणजे विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीत त्यांना फटका बसू शकतो असं वाटतंय.
हं, विश्लेषण तर तेच सांगतंय.
बरं, हे झालं शिंदे गटाचं. पण मग जे सत्तेत आहेत म्हणजे भाजप आणि ajit pawar गट, त्यांच्या युतीवर काय परिणाम होऊ शकतो? माहिती काय म्हणते?
त्यांच्यासाठी सुद्धा हे आव्हान असू शकतं. म्हणजे माहितीनुसार मोठा परिणाम दिसू शकतो.
म्हणजे?
ठाकरे बंधू एकत्र आले की नाही तर शहरांमधला तरुण मराठी मतदार, जो मराठी अस्मितेच्या मुद्द्याशी भावनिकरित्या जोडलेला आहे, तो मोठ्या प्रमाणात पुन्हा ठाकरे नावाकडे आकर्षित होऊ शकतो.
हं. हां. बरोबर. अच्छा, हा तोच मतदार ज्याला भाजप आणि ajit pawar गट आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करत आहेत.
अगदी. त्यामुळे या युतीला म्हणजे भाजप अजित पवार युतीला मराठी मतामध्ये फूट पडण्याचा धोका निर्माण होऊ शकतो, जो त्यांच्यासाठी मोठा धक्का असू शकेल.
बरोबर. म्हणजे शहरातला मराठी मतदार विभागला जाऊ शकतो हे स्पष्ट दिसतंय माहितीमध्ये. आता जरा दुसऱ्या बाजूला पाहूया, महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार गट आणि काँग्रेस, त्यांच्यावर काय परिणाम होईल?
त्यांच्यासाठी वरकरणी तर ही फायद्याची स्थिती वाटू शकते, नाही का?
कसं काय?
ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी मतांचं विभाजन टळू शकतं आणि मग महाविकास आघाडीला, म्हणजे ज्यात shivsena ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस आहेत, त्यांना बळ मिळू शकतं.
असं काही विश्लेषणं सांगतात.
पण
पण ह्यात एक मोठी अडचण पण आहे. माहितीमध्ये त्याचा उल्लेख आहे.
काय?
राज ठाकरेंचा काँग्रेससोबतचा तो पारंपरिक वैचारिक विरोध, तो कसा विसरणार? त्यामुळे हे नवं समीकरण राजकीय सोयीचं असलं तरी ते किती टिकेल आणि काँग्रेस पक्ष ह्याला कसा प्रतिसाद देईल, हा मोठा प्रश्न आहे.
हम्म, म्हणजे राजकीय सोय विरुद्ध वैचारिक विरोध.
अगदी. हा कळीचा मुद्दा माहिती अधोरेखित करते.
आणि जर आपण भविष्याचा विचार केला, अ, समजा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका, तर ही संभाव्य युती काय बदल घडवू शकेल?
मिळालेल्या माहितीनुसार जर मनसे आणि shivsena ठाकरे गट एकत्र आलेच तर निवडणुकीची समीकरणं पूर्णपणे बदलू शकतात.
पूर्णपणे?
हो, हा एक नवा राजकीय फॉर्म्युला तयार होऊ शकतो, जो थेट मराठी माणसाच्या नावावर अधिक आक्रमकपणे मतं मागू शकेल.
अच्छा.
आणि मग भाजपला सत्ता टिकवण्यासाठी फक्त जास्त प्रयत्नच नाही, तर कदाचित त्यांची सगळी रणनीतीच बदलावी लागेल, असं या विश्लेषणात म्हटलं आहे.
इंटरेस्टिंग.
थोडक्यात काय, तर माहिती हेच सांगते की ठाकरे बंधूंचं एकत्र येणं ही महाराष्ट्राच्या राजकारणातली एक खूप मोठी संभाव्य घडामोड आहे.
हां.
आणि याचे परिणाम फक्त मतांच्या बेरजेपुरते नसतील, तर ते सर्वच प्रमुख पक्षांच्या अस्तित्वावर आणि त्यांच्या धोरणांवर प्रभाव टाकणारे ठरू शकतात.
म्हणजे मराठी राजकारणाच्या दृष्टीने पुढचे काही महिने खूप महत्वाचे ठरू शकतात.
अगदी. खूप उत्सुकतेचे आणि कदाचित निर्णायक सुद्धा.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. निवडणुका आणि सत्ता समीकरणं तर ठीक आहेत, पण याच्या पलीकडे जाऊन ठाकरे बंधूंचं हे संभाव्य एकत्र येणं भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणात मराठी अस्मितेची व्याख्या आणि दिशा कशी ठरवू शकतं?
बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.